की जय शिवराय. बराच वेळ झाला, मला वाटतं आपण 2-2.5 तास झाला आपण सगळेजण बोलतोय. आपल्याला हेच करायचं होतं गणेशजी, आपल्याला आपले लोक व्यक्त झाले पाहिजे. उलट आनंद आहे की तुम्ही प्रश्न मांडताय, आम्हाला ते उत्तर द्यायला आवडतात, त्याला काही हरकत नाही. पण तुम्हाला एक सांगतो, जो समितीच्या मिटिंगला बसल त्याला पोलीस स्टेशनमध्ये बसायची गरज भविष्यात पडणार नाही. सर्वप्रथम माझ्या जमलेल्या पूर्ण सराफ सुवर्णकार संलग्न व्यावसायिक आटणीवाले सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तसेच व्यासपीठावर आपले पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष जगदीश शेठ कांबळे, अहमदनगर जिल्हा अध्यक्ष आपले ओंकार शेठ गडगिळे, परत आपले गणेश शेठ टाक जे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आहेत, परत आपले पाहुणे म्हणून लाभलेले आपले पोद्दार साहेब, तसेच आपल्याला मामा आपल्याला आशीर्वादाला लाभले, त्यांचंही स्वागत. आणि आपल्या सिद्धिविनायक फाउंडेशन आणि सराफ असोसिएशनच्या माध्यमातून कायम समाजाच्यासाठी धडपडणारे आपले अगदी उमदे नेतृत्व आणि भावी नगरसेवक आपले गणेश शेठ जोजारे, परत आपले वकील साहेब आणि आता नवीन नियुक्त झालेले आणि आपल्या समितीचे आणि पहिले सराफ असोसिएशनचे पदाधिकारी आपले गोकुळ शेठ लोळगे यांची आज आपण पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी नियुक्ती केली. ते परत आपल्या माझा जन्मगाव असणार माळशिरस तालुका त्याचा अध्यक्षपद ज्यांना दिलंय ते आमचे गणेश शेठ मैड. तसेच सर्व आता खरं तर हे आपण मिटिंग घ्यायचं ठरवलं होतं गणेश शेठ, आपला विषय बी झालता, पण ऍक्च्युली मिटिंगच्या ऐवजी ही थोडक्यात सभाच झाल्यासारखं झालं. आणि ज्या वेळेला आपली अशा पद्धतीने आपण एकत्र येऊ तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला एक मिली ही रिकव्हरी द्यायची गरज पडणार नाही, ह्याची समिती गॅरंटी देईल. फक्त आपली ही एकजूट, आपला एक विचार आणि आपण ह्या सगळ्या कायद्याच्या चाकोरीमध्ये राहून ज्या वेळेला आपण काम करू, निश्चितच आपल्या लोकांना याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. गणेश शेठ, आपण ज्यावेळेला काम करतोय आपल्या समितीचा उद्देशच मुळात आपल्या लोकांना कायदेशीर मार्गामध्ये आणण्याचा आहे. ते कुणाच्या रिकव्हऱ्या देणं, कुणाचं मिटवणं, प्रकरण करणं किंवा कुणाच्यामध्ये नेतेगिरी करणं हा उद्देश नाहीये. तर प्रत्येक काउंटरमध्ये बसलेला माणूस हा कायद्याने भरलेला असला पाहिजे, त्याला कायद्याचं पूर्ण नॉलेज असलं पाहिजे. ह्यासाठी समिती पहिलं काम करते. आणि त्यासाठी मी प्रत्येक महाराष्ट्रामध्ये आपण फिरून आपल्याला तालुका वाईज आणि जिल्हा वाईज समिती तयार करायच्या. या समितीमध्ये आपण कायद्याविषयक ज्ञान देण्यासाठी प्रत्येक ठिकाणी कार्याध्यक्षपद हे मी वकिलांसाठी स्पेशल ठेवलेलं आहे, कारण हा विषयच मुळात कायद्याचा आहे. मग कायद्याचा विषय असेल तर ह्याच्यामध्ये वकिलांची गरज आहे. तर आपल्या समितीमध्ये प्रत्येक तालुक्याला, जिल्ह्याला 3-3, 4-4 वकील दिलेले आहेत की जेणेकरून आपल्या पूर्ण सराफ असोसिएशन असेल, आटणेवाले असतील, टंचवाले असतील, ह्या सर्वांना प्रोटेक्ट करण्याचं काम त्या चार लोकांच्यावरती ती कायद्याची जबाबदारी दिलेली आहे. मग ह्या पद्धतीने आपण ज्या वेळेला जाऊ, आपली साखळी ज्या वेळेला ही महाराष्ट्रभर तयार होईल, त्यावेळेला निश्चित स्वरूपाने आपल्यावरती होणाऱ्या अनाठाई कारवाया आणि आपल्याकडून होणाऱ्या विनाकारांच्या रिकव्हऱ्या ह्या थांबल्याशिवाय राहणार नाहीत. आता भविष्यामध्ये आपल्याला धंदा करत असताना जर तुम्ही आता पाहिलं, पुढच्या पिढीला जर तुम्ही म्हणला व्यवसायात ये, तर मामा आता तुम्ही भांडवल जरी दिलं तरी बी त्या काउंटरमध्ये बसणाऱ्याची तयारी पाहिजे, कारण त्याच्या मनामध्ये जी दहशत तयार झालेली आहे, जो काय म्हणजे कायद्याचा गैरवापर करून आणि केवळ स्वतःचे पुडगे भरण्यासाठी ज्या कारवायाचे कामं चालू आहेत सध्याला, हे इतके भयानक आहेत. तर तुम्हाला सांगतो, फक्त दिवाळीपासून आतापर्यंत 18 किलोची रिकव्हरी आपण समितीच्या माध्यमातून मामा थांबवलेली आहे. एक मिलीही रिकव्हरी मी कुणाला देऊ दिलेली नाही. आता हे काम करत असताना मी कुठल्या नेत्याच्या किंवा कुठल्या पुढाऱ्याच्या किंवा कुणाच्या संघटनेच्या अध्यक्षांच्या कुणाच्याही बाबतीमध्ये मी काम करत नाही. म्हणजे आपण त्यांना घेऊन पोलीस स्टेशनपर्यंत जात नाही, तर आपण पोलीस स्टेशनमध्ये जाण्याचा आमचा प्रोटोकॉलच आहे. आपला वकील, आपल्या संघटनेमध्ये समितीमधली लोक, आम्ही गेल्यानंतर काय त्यांना काय भांडत वगैरे नाही किंवा आम्ही त्यांना विरोध बी करत नाही. उलट फक्त तुम्ही आलेले आहात ते कायदेशीर आलेले आहात. मग कायदेशीर जर आलाय तर त्याची कायदेशीर मागणी, कागदपत्र ही सर्व पाहणं ही आपली जबाबदारी आहे. आपण ते पाहतो का? आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी रिकव्हरी दिल्यात, ज्यांनी ज्याचा अन्याय झालाय, आपल्या पंचक्रोशीतल्या लोकांनी तेवढा हात वर करा. कोणी कोणी रिकव्हरी दिल्या आतापर्यंत? आता तुम्ही रिकव्हऱ्या दिल्या, रिकव्हऱ्या देत असताना तुम्ही कुठल्या कागदपत्राची मागणी केली? तोच विषय. मग जर तुम्ही कागदपत्र दिले, तुम्ही रिकव्हरी दिली, रिकव्हरी देत असताना आपल्या कष्टाचा पैसा आपण देतोय, हा आपण घरात एखाद्या जर आपल्याला बाळाने जरी 10 रुपये मागितले तर आपण त्याला प्रश्न विचारतो की बाबा तू कशाला पाहिजे, बरोबर आहे ना? पण तुमच्या दुकानातलं सोनं, चांदी जे काय रिकव्हरीच्या स्वरूपात तुम्ही देता किंवा पैसे देता, हे देत असताना तुमची जबाबदारी नाहीये का की आपण कशामध्ये रिकव्हरी देतोय हे विचारण्याची? का जबाबदार वाटलं नाही तुम्हाला तसं की आपण विचारलं पाहिजे, बाबा हे माझ्याकडून 10 रुपये तुम्हाला देतोय पण कशाबद्दल देताय, मी खरंच गुन्हेगार आहे का? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पोलिसांना कुठलीही रिकव्हरी करण्याचा अधिकारच नाही. हे तुम्हाला किती जणांना माहिती आहे? कुठल्याही अधिकाऱ्यांनी मला येऊन सांगावं, वकील साहेब आपल्या कायद्यामध्ये तशी काही तरतूद आहे का की पोलिसांना रिकव्हरी घ्यायचा अधिकार आहे? ज्या वेळेला तुमच्याकडे पोलीस येतात, संबंधित गुन्ह्याचे जर तुम्ही कबुली दिली, त्यामध्ये असणारे दागिने जर तुमच्याकडे असतील तर ते हस्तगत करण्याचा, ती पण पंचांसाक्षीने पंचनामा करून हे घेण्याचा अधिकार 100% पोलिसांना आहे आणि त्यांना तपास करण्याचा अधिकार आहे, त्यांना तुमची रिकव्हरी मागायचा अधिकार नाही. ज्यावेळेला पोलीस तुमच्याकडे येतात त्यावेळेला सर्वप्रथम आपल्या 88 पासून मला वाटतं SOP आपल्या सराफांसाठी निघतोय. मामा, पहिल्यांदा असं घडलंय की 2024ला माननीय मुख्यमंत्री, सॉरी, गृहमंत्री फडणवीस साहेबांनी हे धाडस केले की आपली SOP expose करायचा. हे आजचा कायदा नाहीये किंवा हे SOP आज निघालेलं नाही, प्रत्येक वेळेला GR तो येतोय, परंतु तो आपल्या लोकांना माहित नव्हता. पण जो माहिती झाला तो फक्त 2024ला 13 जानेवारीला त्या SOP बद्दल स्वतः आपल्या चित्राताई वाघ असतील, आपले समाजातले भरपूर लोक आहेत त्यामध्ये, मग ह्या सगळ्या गोष्टी एक्सपोज झाल्या. आता ह्या एक्सपोज झाल्या, पण